सो पैठणीचे दुपट्टे सुद्धा इथे आहेत. किती सुंदर आहे आपण बघू शकतो. 270ला आहे ही. सो लग्नासाठी लागणारा शेला पण इथे मिळतो. तर अशा धोती स्टाईलमध्ये पण पॅन्ट्स मिळतात. प्लाझोची इथे खूप जास्त व्हरायटी आहे. स्कर्ट खूप सुंदर सुंदर इथे आहेत आणि मला खूप आवडलेलं आहे स्कर्टचं कलेक्शन. हाय, हॅलो, नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं Lokmat Sakhiमध्ये स्वागत आहे. मंडळी, dadar हे खरेदीचं माहेरघर आहे आणि याचमुळे मी dadar मध्ये बऱ्याचदा येत असते आणि इकडची दुकानं तुम्हाला दाखवत असते. आज सुद्धा मी dadar च्या हिंदमाता मार्केटमध्ये आलेली आहे आणि मला एक खूप सुंदर असं दुकान दिसलेलं आहे जिथे तुम्हाला दुपट्टा, पायजमा हे सगळं मिळतं. याचबरोबर तुम्हाला जर तुमच्याकडे एखादा ड्रेस असेल, कुर्ता असेल आणि त्यावर जर तुम्हाला मॅचिंग पायजमा आणि दुपट्टा हवा असेल तर ते सुद्धा तुम्हाला इकडे मिळतं. स्वस्त मस्त रेंजमध्ये तर मिळतं, खूप प्रीमियम क्वालिटीचं सुद्धा मिळतं, काही गोष्टी प्रीमियम सुद्धा आहेत. हे सगळं तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला सगळं कलेक्शन कळणार आहे. आपण तिकडे जाऊया आतमध्ये. गाला शॉप असं त्यांचं नाव आहे दुकानाचं, गाला दुपट्टाच या दुकानात आपण आतमध्ये जाणार आहोत. पण जर तुम्हाला गाला दुपट्टा या शॉपमध्ये यायचं असेल तर कसं यायचंय तर मी तुम्हाला सांगते. सगळं ते तुम्हाला dadar East ला यायचं आहे. स्टेशनवरून तुम्ही आलात ना हिंदमाता मार्केट जे साडी मार्केट आहे तिथून सरळ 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 यायचं आहे आणि तिथून तुम्हाला हिंदमाताचा सिग्नल लागेल. सिग्नलच्या बाजूला तुम्हाला पेट्रोल पंप आहे. पेट्रोल पंपाच्या बाजूला असं मोठं गेट आहे आणि त्या गेटमधून तुम्ही आतमध्ये आलात ना की लक्ष्मी गल्ली, हे बघा मागे तुम्हाला दिसेल सुद्धा की लक्ष्मी गल्ली असं या गल्लीचं नाव आहे. त्या गल्लीमधून आतमध्ये तुम्हाला जायचं आहे. शॉप नंबर 32 गाला दुपट्टाच असं या शॉपचं नाव आहे. मी तुम्हाला दाखवते कसं जायचं आतमध्ये. पण सरळ जाऊया ह्या लक्ष्मी गल्लीतून. तुम्हाला राईट हँड साईडला बघा असं वीरा एजन्सी नावाचं दुकान सुद्धा दिसेल. या गल्लीतून आतमध्ये गेलात की तुम्हाला हा बोर्ड पण दिसेल, गाला दुपट्टाच. आणि हे दुसरंच दुकान आहे गाला टेक्सटाईल्स. आपण आतमध्ये जाणार आहोत. सो आपण जाऊयात आतमध्ये, चला. तर आता गाला टेक्सटाईल या दुकानात मी आलेली आहे आणि इकडे जो मोहम्मद म्हणून मुलगा आहे तो मला सगळं इकडचं कलेक्शन दाखवणार आहे. काय काय व्हरायटी त्यांच्याकडे आहे, याचबरोबर स्टार्टिंग प्राइस रेंज काय, प्राइस रेंजमध्ये काय आहे, डिस्काउंट काय आहे, हे सगळं आपण त्याला विचारूयात. खूप खूप स्वागत तुझं Lokmat Sakhiमध्ये. आणि मला सांग की तुमच्याकडे असे कोणताच प्रकार नाही जो मिळत नाही, सगळ्या प्रकारचे पायजमा, ओढण्या हे सगळं मिळतं. याचबरोबर तुमच्याकडे मी असं ऐकलं की मॅच करून सुद्धा तुम्ही देतात पायजमा आणि ओढणी, बरोबर? सो काय स्टार्टिंग प्राइस रेंज आहे तुमच्याकडे?
बरोबर. 350 से स्टार्टिंग है पैंट में.
पॅन्टची 350 स्टार्टिंग आहे आणि ओढणी किती स्टार्टिंग आहे?
हाँ, 140 से.
140 रुपये.
हाँ, से आएगा मार्बल का जॉर्जेट.
सो आपण बघूयात साधी.
हाँ
अच्छा, याच्यामध्ये कलर्स वेगवेगळे मिळतात.
हाँ, बहुत सारे कलर्स हैं.
सो तुम्हाला अशा साध्या ओढण्या हव्या असतील तर 140 पासून सुरुवात आहे. बघा, अशी 140 रुपयाला आहे.
दूसरा आएगा ये चंदेरी में 150 का आएगा.
हे किती? 150.
हाँ,
ओके, याच्यामध्ये पण कलर्स आहेत.
बहुत सारे कलर्स हैं.
ओके, नाईस. कपडा पण चांगला आहे आणि हा तुम्हाला 150 रुपयाला मिळणार आहे पीस. मग ह्याच्यामध्ये वेगवेगळे कलर सुद्धा आहेत, हवा तो कलर तुम्हाला मिळतो. याची काय प्राइस आहे?
250 है.
ही 250ला आहे का? हे बघा, जर तुम्हाला अशी पिंक कलर हवी असेल किंवा अजून कोणता अशा पॅटर्नमध्ये कलर हवा असेल तर तुम्हाला हे आपणमध्ये मिळते. सो ही आहे 250.
हाँ, दूसरा ये आएगा ये भी है 250 स्टेबल,
ही 250. Okay, nice. So तुम्हाला अशा पिंक कलरमध्ये भरपूर असे ड्रेस असतात की तुम्हाला त्याच्यावर मॅचिंग करण्याचे
सारे कलर से मिलेगा इसमें।
ड्रेसवर कलर्स हवे असतात. जसं पिंक फॅब्रिक असतं ते खूप जास्त असतं, ज्याच्यावर तुम्हाला पिंक कलरची ओढणीची खूप गरज लागते. तशा वेगवेगळ्या ओढण्या तुम्हाला मिळतात इथे.
दूसरा ऐसा नेट में, ये 350 का,
ही कितीला आहे? 350ला. ओके. सो यामध्ये सुद्धा कलर्स आहेत. वा, ही अशी नेटची आहे. आणि याला ही कितीला आहे?
350 वही सेम रेट।
ही पण 350. आणि मी जर एखादा ड्रेस तुम्हाला आणून दाखवला ज्याची मला ओढणी हवी आहे, तर तुम्ही तशी मॅचिंग करून देता ओढणी?
हाँ मिलेगा, जैसा उनको चाहिए, प्लेन में चाहिए प्लेन में, फैंसी में, कैसा जैसा चाहिए वैसा भी मिलेगा उनको।
ओके. सो आपण इथे वर बघितलं ना तर हे सगळे व्हरायटी तुम्हाला इथे मिळते ओढण्यांची. याचबरोबर अजून भरपूर प्रकारच्या ओढण्या त्यांच्याकडे आहेत. सो ह्या सगळ्या ओढण्या त्यांच्याकडे तर आहेतच. याचबरोबर ही एक आहे जे नवरात्रीसाठी आपण वापरू शकतो. याची काय प्राइस आहे?
एक सेकेंड,
नवरात्रीच्या ड्रेसवर, घागऱ्यावर वगैरे घेऊ शकतो आपण.
1400 का।
1400. सो तुम्हाला अशी नवरात्रीच्या ड्रेसवर अशी ओढणी हवी असेल तर अशी पण 1400 पासून मिळते.
इसमें नॉर्मल 250 से स्टार्टिंग है,
त्याच्यामध्ये 250 पासून सुद्धा स्टार्टिंग प्राइस आहे का?
स्टार्टिंग है। हाँ।
ओके. सो तुम्हाला 250 पासून स्टार्टिंग आहे. वा, आणि हे असे पायजमा वगैरे सुद्धा आहेत का?
ये पेंट है कॉटन स्टार्टिंग, ये 600 का है।
कितीला ही? 600 रुपयाला.
हाँ नहीं, फिक्स रेट है अपना।
काही कमी वगैरे होतं? फिक्स रेट आहे. आणि काही ऑफर वगैरे देता तुम्ही?
नहीं नहीं नहीं, कुछ नहीं
कुछ ऑफर वगैरे नाही.
नहीं।
हे बघा, जर तुम्हाला अशी जर ओढणी प्लेन व्हाईटमध्ये सुद्धा भरपूर ओढण्या लागतात. हे बघा, अशा प्लेन व्हाईटमध्ये सुद्धा तुम्हाला ह्या अशा ओढण्या हव्या असतील ना, या पॅटर्नला काय बोलतात?
Butter chiffon,
Butter chiffon.
हाँ ये 270।
काय प्राइस आहे याची? 270. वाव, हे बघा किती सुंदर आहे, आपण बघू शकतो. 270ला आहे ही.
दूसरा ऐसा पैंट आएगा प्रिंटेड में,
कितीला ही?
ये 500 से स्टार्टिंग है, इसमें साइज वाइज से है प्राइस।
ओके. सो आता आपण हे पण बघू शकतो की अशा वेगवेगळ्या ओढणीच आहेत इथे.
दूसरा है बनारसी में, हाँ
ही पण बनारसी आहे. याची काय प्राइस आहे?
ये 800 है।
800.
हाँ
अच्छा, छान आहे. म्हणजे बनारसी असा ड्रेस तुम्ही छान भरगच्च घेतला आणि त्याच्यावर नुसती ओढणी घेतली तरी होऊन जाते. तर 800 रुपयाला आहे का ही?
हाँ। दूसरा ऐसा आएगा, पूरा फुल आएगा साड़ी पन्ना, 700।
ही कितीला आहे? 700 रुपये.
ये बनारसी में 350 से स्टार्टिंग है नॉर्मल रेट।
ओके. ही कितीला आहे?
ये 350 है, Butter sequence, ये देखो।
350. okay. Butter sequence 350.
हाँ
आणि हे काय पायजमा असे?
सलवार है,
हे सलवार आहे. हे असे नॉर्मल सलवार सुद्धा असतात. कितीला आहे?
ये 350,
350. सलवार प्राइस रेंज काय स्टार्टिंग?
350 से स्टार्टिंग है, 350, 400, 500 ऐसा।
ओके. आणि हे काय शेला आहे का हा?
हाँ 600 है।
कितीचा आहे हा? 600 रुपये. सो लग्नासाठी लागणारा शेला पण इथे मिळतो आणि तो सुद्धा 600ला वगैरे मिळतो इथे. सो पैठणीचे दुपट्टे सुद्धा इथे आहेत.
इसमें 600 से स्टार्टिंग है।
याच्यामध्ये कलर किती आहेत?
है बहुत सारे कलर हैं, 20 कलर्स आएंगे इसमें।
ओके, सो बरं, सो तुम्हाला असे मुनिया डिझाईनमध्ये दुपट्टा हवा असेल तर तो सुद्धा मिळतो आणि याच्यामध्ये कलर भरपूर मिळतात तुम्हाला. हे बघा, हे सगळे त्यातले कलर आहेत.
उसमें का कलर्स है और इधर है सारे मिक्स है।
ओके, सो आता जर तुम्हाला काटापदरामध्ये काही हवे असतील ना ओढण्या, तर काटापदराच्या ओढण्या सुद्धा इथे खूप प्रकारात अवेलेबल आहेत. 700
इसमें नीचे गोंडा बना के मिलेगा।
तुमच्याकडनंच तुम्हाला इथे गोंडे वगैरे लावून दिले जाणार आणि हे 700ला आहे.
हाँ,
खणाच्या ओढण्या आहेत ह्या. जर तुम्हाला अशी खणाची ओढणी हवी असेल तुम्हाला इथे मिळेल. वा, ह्यामध्ये कलर सुद्धा भरपूर सारे आहेत. आणि आता आपण थोडे पायजम्यांची व्हरायटी सुद्धा बघूया. सो तुम्हाला आता मी जसं मगाशी सांगितलं तसं तुम्ही जर एखादा कुर्ता इथे घेऊन आलात आणि त्यावर तुम्हाला मॅचिंग पॅन्ट आणि तुम्हाला ओढणी हवी असेल तर ती सुद्धा तुम्हाला इथे मॅचिंग करून दिली जाते. सो जशीच्या तसा तुमचा पूर्ण एक ड्रेस स्वस्त मस्त रेंजमध्ये तुम्हाला तयार करायचा असेल तर तुम्ही एक कुर्ता किंवा एखादा टॉप शिवून घ्या आणि त्याच्यानंतर तुम्हाला इथे जो पायजमा आणि ओढणी त्यावर मॅच करायची असेल तर तुम्ही इथून घेऊ शकता. त्यामुळे तुमचा ड्रेस स्वस्त मस्त 1000च्या आत होऊन जाईल रेडी. सो आपण पायजम्यांची पण खूप व्हरायटी बघूया. सो असे कॉटनचे पायजमे असू देत किंवा मग तुम्हाला असे थोडं जयपुरी कॉटन असू दे, हे सगळे इथे तुम्हाला पॅन्ट्स अवेलेबल आहेत.
कलमकारी पैंट है,
कलमकारी आहेत.
550 से स्टार्टिंग है इसमें।
हे स्ट्रेट पॅन्ट आहेत का?
हाँ, स्ट्रेट पैंट है मैम।
ओके, हां, आपण अशी तुम्ही बघू
निकालें एक, सारे साइज मिलेगा, 5XL तक आएगा इसमें।
शकता. असे जर स्ट्रेट पॅन्ट्स पण हवे असतील ना तर तुम्हाला असे स्ट्रेट पॅन्ट पण मिळतात. ही पण बघूयात. एक प्लाझो आहे का ही?
हाँ,
वाव. सो तुम्हाला अशी काही प्लाझो हवी असेल कॉटनमध्ये तर कॉटनमध्ये तुम्हाला प्लाझो जर हवी असेल तर कॉटनमध्ये अशी छान प्लाझो पण मिळते. आणि हे ना तुम्हाला स्कर्टचा लुक देईल, असं घातल्यावर तुम्हाला स्कर्टचा लुक देईल. काय आहे याची पॅन्टची किंमत?
900,
900 रुपये. सो किती सुंदर आहे आपण बघू शकतो.
550 से स्टार्टिंग है उसमें।
नाईस. सो खूप सुंदर आहे. याच्यावर तुम्ही एखादा प्लेन व्हाईट कलर, याच्यावर तुम्ही प्लेन व्हाईट कलरचा टॉप जरी घातला ना, शॉर्ट टॉप, आणि त्याच्यावर ही प्लाझो घेतली किंवा ब्लॅक कलरचा तुम्ही सँडो पण ह्यावर वापरू शकता आणि सिल्वर ज्वेलरी घालून तुम्ही तुमचा लुक पूर्ण करू शकता. खूप सुंदर कमालीचं दिसेल.
दूसरा ऐसा प्रिंटेड आएगा प्लाजो,
वाव. सो तुम्हाला प्रिंटेड प्लाझो वगैरे सुद्धा मिळतात. हे बघा, हे तुम्हाला 1050ला मिळणार.
ये 1050 का आएगा।
स्कर्ट पण आहेत का?
हाँ है ना।
दाखवा स्कर्ट. जर चिकनमध्ये तुम्हाला प्लाझो हवे असेल ना तर तुम्हाला असे चिकनमध्ये सुद्धा प्लाझो मिळतात. हे बघा, कपडा आणि खूप सुंदर आहे इकडचा, मस्त. थोडं महाग ह्यासाठीच असतं कारण की त्यांच्याकडची व्हरायटी खूप चांगली असते. हे बघा, हे पण प्लाझो आहे. अशा वेगवेगळ्या प्लाझो तुम्हाला इथे बघायला मिळतात. पॅन्ट्स खूप खूप वेगवेगळे आहेत, खूपच कमालीचे वेगवेगळे धोती पॅन्ट्स आहेत, सो प्लाझो पॅन्ट आहेत. जर तुम्हाला असं धोतीमध्ये काही हवं असेल तर आपण एक तिकडे पण तो पण एक पॅटर्न दाखवा ना. तर तुम्हाला अशी पण पॅन्ट जर हवी असेल ना थोडी धोती स्टाईलमध्ये, तर अशा धोती स्टाईलमध्ये पण पॅन्ट्स मिळतात. प्लाझोची इथे खूप जास्त व्हरायटी आहे आणि याचबरोबर तुम्हाला अशा वेगवेगळ्या कलरमध्ये सुद्धा प्लाझो मिळतात. ही पिंक कलरमध्ये पण प्लाझोच आहे का?
हाँ,
ओके, सो अशा पिंक कलरमध्ये वगैरे जर तुम्हाला प्लाझोमध्ये काही हवं असेल ना तर ते सुद्धा आहे. प्लाझोमध्ये कोणकोणते कलर्स आहेत तुमच्याकडे?
बहुत सारे कलर्स हैं मैम।
हे बघा, तुम्हाला अशी काहीतरी धोती पॅन्ट हवी असेल, काहीतरी छान कॉम्बो करण्यासाठी तुमच्याकडे वेगळा असा क्रॉप टॉप असेल किंवा छान शॉर्ट टॉप असेल ज्याच्यावर तुम्हाला अशी पॅन्ट हवी असेल तर तुम्ही ते सुद्धा मॅच करायला इथे येऊ शकता. आणि ह्याच्यामध्ये भरपूर सारे कलर्स आहेत.
ये प्लाजो है, नॉर्मल प्लाजो।
लेगिन्स आहे, नॉर्मल साधी प्लाझो.
हाँ सारे 350 से स्टार्टिंग है।
कितीला ही? हे बघा, आता ही 350ची स्टार्टिंग प्राइस प्लाझो आहे. आणि आपण एक तो एक पांढरा कलर मला मिळू शकतो का? तर मला ही एक पॅन्ट खूप आवडली होती, काहीतरी वेगळा प्लाझो आहे इथे, छान असा घेर असलेली प्लाझो खालून. हे बघा, असा घेर असलेला प्लाझो आणि हा सुद्धा तुम्हाला एकदम छान आहे, मटेरियल खूप सुंदर आहे. काय प्राइस आहे याची?
1800।
1800. तर याचबरोबर स्कर्ट सुद्धा आहेत ना तुमच्याकडे? तर आता आपण हा एक स्कर्ट बघूया. स्कर्टची पण भरपूर व्हरायटी आहे. मी जसं मगाशी म्हणाले तसं स्कर्ट खूप सुंदर सुंदर इथे आहेत आणि मला खूप आवडलेलं आहे स्कर्टचं कलेक्शन. सो हे बघा, काय प्राइस म्हणाला? 2550.
हाँ
आणि याची काय प्राइस आहे?
1900।
1900. हे बघा, आता आपल्याला हा एक खूप सुंदर स्कर्ट आहे. सो याच्यावर मला सेम ओढणी पण मिळेल?
हाँ मिलेगा, सेम नहीं, थोड़ा ऐसा मिलेगा, आगे पीछे करके मिलेगा।
इसका सेम ओढणी भी मिलेगा ऐसा? ठीक है, मतलब ये बॉर्डर जैसा तो मिलेगा ना?
हाँ बरोबर।
सो तुम्हाला अशा ओढण्या सुद्धा खूप मॅचिंग करून मिळतात. तर तुम्हाला असे काही कॉटनमध्ये स्कर्ट्स हवे असतील ना तर ते सुद्धा अवेलेबल आहेत. आणि याच बरोबर तुम्हाला वेगवेगळे सुद्धा अजून स्कर्ट आहेत. हे बघा, असे सुद्धा स्कर्ट तुम्हाला घेरवाले मिळणार आहेत. खूप सुंदर आहे. याची काय प्राइस आहे?
एक 1100 सिल्क का है।
सिल्क आहे.
हाँ।
ओके. सो आता आपण हे स्कर्टचं कलेक्शन बघितलेलं आहे, पॅन्टचं कलेक्शन बघितलेलं आहे आणि तुम्हाला ओढण्यांचं कलेक्शन सुद्धा मिळणार आहे. आणि मी मगाशी जसं म्हणाले तसं तुम्हाला असं ओढणी आणि असं काहीतरी पायजमा सेट हवा असेल ना कॉटनमध्ये, तर तुम्हाला असं ओढणी आणि कॉटनचा पायजमा सुद्धा मिळणार आहे. सो याच्यावर तुम्ही एखादा कुर्ता घेतलात आणि जर अशी तुम्ही ओढणी सुद्धा घेतली, हे बघा हा पूर्ण सेट घेतला तर तुमचा एक ड्रेस छानपैकी तयार होतो. सो मला यांच्याकडचं कलेक्शन खूप आवडलेलं आहे. त्यामुळे आता तुम्ही जर असं काही शोधत असाल, फक्त तुम्हाला ओढणी हवी आहे किंवा पायजमा हवा असेल तर हे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला दाखवलेलं आहे. तर त्यामुळे आता तुम्ही नक्की या शॉपमध्ये या आणि तुमची सगळी चिंता दूर करा आणि इकडनं शॉपिंग करून जा. सो आजचा आमचा video तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या Lokmat Sakhiला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. Thank you so much.